शिरोळ येथील जुन्या तहसील कार्यालयाची इमारतीसह बासष्ट गुंठे जागा नगरपालिकेस हस्तांतरण कोनशिलाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिरोळ शहरासाठी नवीन निर्माण झालेल्या नगरपालिकेच्या कामकाजाला गेल्या काही महिन्यांपासून जागेच्या अभावामुळे मोठी अडचण होती. नगरपालिकेचे कामकाज जुन्या ग्रामपंचायतीच्या इमारतीत सुरू असल्याने जागेची कमतरता आणि सोयीसुविधांचा अभाव यामुळे प्रशासनाचे कामकाज विस्कळीत होत होते. नागरिकांनाही त्यांच्या दैनंदिन कामासाठी अडचणीचा सामना करावा लागत होता. या परिस्थितीची दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळाले आणि महसूल विभागाने जुने तहसील कार्यालयासह बासष्ट गुंठे जागा शिरोळ नगरपालिकेला वापरासाठी हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला. महसूल विभागाने त्याबाबतचे आदेश जारी केले असून या जागेचा हस्तांतरण सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत पार पडला. या निर्णयामुळे शिरोळ नगरपालिकेला स्वतंत्र इमारत व प्रशस्त जागा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ, नियोजनबद्ध आणि पारदर्शक होईल. नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व शासकीय सेवा मिळू शकणार आहे. यामुळे सर्वांची सोय होणार आहे. तर लवकरच सुसज्ज इमारत होईल असे सांगितले. या प्रसंगी मुख्याधिकारी अजित नरळे, अमरसिंह पाटील, बाबा पाटील, रणजितसिंह पाटील, विजय देशमुख, बजरंग काळे, अरविंद माने, संभाजी भोसले, अमर शिंदे, शिवाजीराव देशमुख, दादासो कोळी, अविनाश टारे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.